श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की 10 जूनला वटपौर्णिमा साजरी केला जाणार आहे. सर्व सवाष्ण स्त्रिया ह्या दिवसाची आतुरतेने वाट बघत आहेत. पण हा सण साजरा करत असताना त्यासाठी लागणारं साहित्य, वडाच्या झाडाला सूत का गुंडाळतात, असे अनेक प्रश्न तुमच्या देखील मनात आले आहेत का? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला हवी असलेली माहिती जाणून घ्या. माहिती खूप जास्त महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. हिंदू धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटपौर्णिमेला वटसावित्री असं देखील म्हटलं जातं. आपल्या सौभाग्याचं रक्षण व्हावं यासाठी उदंड आयुष्य लाभावं म्हणून महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. खरं तर वटपौर्णिमेच्या दिवशी अनेक गोष्टींची तयारी केली जाते, जसे की वडाच्या झाडाला फेऱ्या घालणे, पूजेचं साहित्य तयार करणे, वडाच्या झाडाला धागा गुंडाळणे यासारख्या अनेक रूढी परंपरांचा यामध्ये समावेश होतो. मग ह्यासाठी लागणारं साहित्य काय ते आपण आधी जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्या दिवशी घाई गडबड होणार नाही. ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे त्या दिवशी तुम्हाला 2 हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पान, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, देवीचा फोटो किंवा सुपारी इत्यादी सामान लागणार आहे. त्यामुळे हे सामान जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर त्याची तयारी तुम्ही आत्ताच करून ठेवा. आता ह्या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी महिलांनी उपवास ठेवला तर त्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतरच व्रताची सुरुवात करायची आहे हे ध्यानात घ्या. तसेच या दिवशी तुम्हाला शृंगार करायचा आहे. हातावरती मेहंदी तुम्ही काढली तर अतिशय खुलून दिसाल. पूजेचं साहित्य तयार करा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करा. वडाला फुले, वाण, पाणी देऊन त्याभोवती फेरे घाला आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. वटसावित्रीची कथा देखील तुम्हाला या दिवशी वाचायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार आता आपल्याला वटवृक्षाच्या खोडामध्ये असलेल्या सुप्त लहरी आणि त्याचा त्या सुताशी असलेला काय संबंध या सर्व गोष्टी आता ह्या पुढे मी तुम्हाला सांगत आहे. वटवृक्षाच्या खोडामध्ये असलेल्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करत असतात. वड हा खूप मोठा वृक्ष आहे, त्याच्या पाळेमुळे हे खूप खोलवर रुजलेली असतात. या दिवशी पूजेदरम्यान जेव्हा महिला वटवृक्षाच्या खोडाला सूत गुंडाळतात त्यावेळी जीवाभावाने खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन त्याचे आकार धारण करत असतात. सुती धाग्यामधील पृथ्वी आणि आग या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यासाठी सुलभ होतात.
त्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत गुंडाळले जाते अशी मान्यता आहे. एवढेच नाही तर हा दिसणारा विशाल असा वटवृक्ष खूप मोठे महत्त्व घेऊन आपल्या पुढे आलेला आहे. हे झाड त्रिमूर्तीचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते, म्हणूनच याला अक्षयवट असे देखील म्हटले जाते. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवतेसमान मानले जाणारे हा वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचं केंद्र मानलं जातं. या दिवशी वटपौर्णिमा ही 11:56 नंतर तुम्ही पूजू शकता आणि त्यासाठी अगोदरच तुम्ही सर्व तयारी करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.